नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जरा दोन मोठ्या विचार परंपरांकडे बघणार आहोत. एकीकडे आहे हिंदू धर्म, ज्याला आपण सनातन परंपरा असंही म्हणतो, आणि दुसरीकडे आहेत ख्रिश्चन आणि इस्लाम धर्म, म्हणजे अब्राहमिक पंथ.
नमस्कार.
हो, आणि आपला उद्देश इथे कुठला धर्म चांगला किंवा वाईट हे ठरवणं नाहीये.
अगदी. आपल्याला फक्त मिळालेल्या माहितीच्या आधारे या दोन्ही परंपरांच्या मुळाशी काय विचार आहेत, जगण्याकडे कसं बघतात, अंतिम ध्येय काय आहेत, हे जरा तटस्थपणे समजून घ्यायचंय.
बरोबर, कारण त्यांचं मूळ तत्वज्ञानच वेगळं आहे, त्यामुळे त्यांची वैशिष्ट्ये पण वेगळी दिसतात. हाच यामागचा मुख्य विचार आहे.
चला तर मग सुरुवात धर्म या शब्दापासूनच करूया. आपण नेहमी वापरतो हा शब्द, पण हिंदू परंपरेतला धर्म आणि अब्राहमिक पंथांमधला रिलिजन किंवा मजहब यात काय फरक आहे नक्की? कारण ते एकसारखे वाटले तरी अर्थ वेगळा आहे असं दिसतंय. हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. हिंदू विचारात धर्म ही संकल्पना खूपच व्यापक आहे. ती फक्त पूजा, प्रार्थना किंवा श्रद्धा इतकीच नाहीये. धर्म म्हणजे जे धारण करतं, जे टिकवून ठेवतं, म्हणजे एक प्रकारचं वैश्विक नियम, कॉस्मिक लॉ ज्याला म्हणतो, नीतिमत्ता, कर्तव्य आणि समाजाला एकत्र ठेवणारी एक नैसर्गिक व्यवस्था.
अच्छा, म्हणजे फक्त रिच्युअल्स नाहीत.
नाही, आणि यात प्रत्येकाचा स्वधर्म पण येतो, म्हणजे त्या व्यक्तीचा स्वतःचा मार्ग, त्याची जबाबदारी, कर्तव्य, त्याच्या स्वभावानुसार जगणं.
ओके, आणि मग रिलिजन किंवा मजहब?
त्यामध्ये म्हणजे ख्रिश्चन आणि इस्लाममध्ये पाहिलं तर भर जास्त ईश्वराने दिलेल्या आज्ञांवर, म्हणजे डिव्हाइन कमांडमेंट्स, त्यावर आधारित नैतिकतेवर आणि त्या एका देवावर श्रद्धा ठेवणं किंवा त्याला शरण जाणं यावर अधिक दिसतो. तिथे धर्म या शब्दाची जी हिंदू परंपरेतली वैश्विक, बहुस्तरीय आणि वैयक्तिक कर्तव्याची संकल्पना आहे, ती तशीच्या तशी दिसत नाही असं म्हणायला हरकत नाही. तिथे समुदायावर आणि एका विशिष्ट श्रद्धा प्रणालीवर अधिक जोर आहे.
म्हणजे हिंदू धर्म ही जास्त व्यापक वैश्विक संकल्पना आहे, तर रिलिजन हे श्रद्धा केंद्रित आहे. हे महत्वाचं आहे. मग एक्सपर्ट, जर प्रत्येकाचा स्वधर्म वेगळा असू शकतो, तर अंतिम सत्यापर्यंत किंवा मुक्तीपर्यंत पोचण्याचे मार्ग पण वेगवेगळे असू शकतात का?
अगदी. हे हिंदू परंपरेचे एक मोठं वैशिष्ट्य आहे. इथे मुक्तीचे किंवा सत्याचे अनेक मार्ग, ज्यांना मार्ग म्हणतात, ते सांगितले आहेत आणि ते सगळे वैध मानले जातात.
उदाहरणार्थ?
जसं की भक्तिमार्ग, म्हणजे देवावर पूर्ण प्रेम आणि समर्पण. मग आहे कर्ममार्ग, म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता आपलं काम, आपलं कर्तव्य करत राहणं. तिसरा आहे ज्ञानमार्ग, म्हणजे विवेक आणि चिंतनातून मी कोण आहे, सत्य काय आहे हे जाणण्याचा प्रयत्न करणं. आणि चौथा महत्वाचा मार्ग म्हणजे राजयोग, ध्यान आणि मनाच्या एकाग्रतेतून आत्मसाक्षात्कार साधणं. यामागे विचार असा आहे की प्रत्येक व्यक्तीची प्रवृत्ती वेगळी, क्षमता वेगळी, गरज वेगळी. त्यामुळे प्रत्येकाला त्याच्यासाठी योग्य मार्ग निवडण्याची मुभा आहे.
अच्छा, आणि अब्रामिक पंथांमध्ये तिथे कसं आहे?
तिथे साधारणपणे ख्रिश्चन धर्मात असं मानलं जातं की तारण म्हणजे सॅल्वेशन हे मुख्यत्वे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यानेच मिळतं. तर इस्लाममध्ये कुराण आणि पैगंबरांनी दाखवलेल्या मार्गावरून चालत अल्लाहला पूर्णपणे शरण जाणं म्हणजे सबमिशन हाच मुख्य मार्ग मानला जातो.
म्हणजे तिथे एका विशिष्ट मार्गावर जास्त भर आहे.
हो, त्यांच्या मूळ शिकवणीत तरी तसं दिसतं. अर्थात या परंपरांमध्ये पण अंतर्गत विविधता नक्कीच आहे, पण जो मूळ गाभा आहे त्यात एका मार्गावर किंवा व्यक्तीवर अधिक भर दिसतो. हे हिंदू धर्मातील अनेक मार्गांच्या संकल्पनेपेक्षा थोडं वेगळं आहे.
अनेक मार्ग विरुद्ध एक मुख्य मार्ग, हा फरक खरंच मोठा आहे. आणि मग साहजिकच प्रश्न येतो की या मार्गांनी ज्या अंतिम सत्यापर्यंत किंवा देवापर्यंत पोहोचायचंय, त्या देवाचं स्वरूप कसं मानलंय? तो निराकार आहे की साकार? त्याला रूप आहे?
इथेही दोन्ही परंपरांमध्ये आपल्याला खूप मूलभूत फरक दिसतो. हिंदू धर्मात बघितलं तर ईश्वराची दोन्ही रूपं मानली जातात, निर्गुण आणि सगुण.
निर्गुण आणि सगुण म्हणजे?
निर्गुण म्हणजे ईश्वर हा निराकार आहे, त्याला रूप नाही, तो अनंत आहे, सर्वव्यापी आहे, गुणांच्या पलीकडचा आहे, ज्याला आपण परब्रह्म म्हणतो. हे अंतिम सत्य शब्दांत किंवा रूपात मांडता येत नाही. आणि त्याचवेळी ईश्वर सगुण पण आहे, म्हणजे तो साकार आहे, त्याला नाव आहे, रूप आहे, गुण आहेत. म्हणूनच आपल्याला हिंदू धर्मात अनेक देवदेवता दिसतात, शिव, विष्णू, देवी, गणेश.
हो हो
यांना त्या एकाच निर्गुण परब्रह्माची वेगवेगळी रूपं किंवा शक्ती मानलं जातं. त्यामुळे भक्ताला त्याच्या आवडीनुसार, त्याच्या गरजेनुसार कुठल्याही रूपाची उपासना करायची पूर्ण मुभा आहे.
अच्छा, ही लवचिकता आहे म्हणजे.
अगदी. याउलट ख्रिश्चन आणि इस्लाममध्ये ईश्वर हा मुख्यत्वे वैयक्तिक स्वरूपाचा, पर्सनल गॉड, सृष्टीचा निर्माता आणि शासक मानला जातो. तो एकच आहे आणि तो त्याच्या निर्मितीपासून वेगळा आहे, श्रेष्ठ आहे. तिथे ईश्वराची अनेक रूपं मानण्याची किंवा मूर्तीपूजा करण्याची संकल्पना साधारणपणे स्वीकारली जात नाही.
म्हणजे तिथे देवाच्या एकत्वावर जास्त जोर आहे.
बरोबर, मोनोथेइझम ज्याला म्हणतात. आणि त्याच्या पर्सनहुडवर, म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्वावर. निर्गुण, निराकार असल्याची कल्पना त्यांच्या देवत्वाच्या संकल्पनेच्या केंद्रस्थानी नाहीये.
देवाच्या संकल्पनेतला हा फरक खरंच खूप मोठा आहे. एका बाजूला अमर्याद रूपानं सामावून घेणारी कल्पना, तर दुसरीकडे एकाच परमेश्वरावर पूर्ण लक्ष केंद्रित करणं. बरं, आता आत्म्याच्या प्रवासाबद्दल बोलूया का? म्हणजे मृत्यूनंतर काय, पुनर्जन्म, ही कल्पना किती महत्वाची आहे.
हो, पुनर्जन्म आणि कर्माचा सिद्धांत हा भारतीय विचारधारेचा, म्हणजे हिंदू, बौद्ध, जैन, शीख धर्मांचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. हिंदू मान्यतेनुसार आत्मा अमर आहे आणि तो मोक्ष मिळेपर्यंत, मोक्ष म्हणजे जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका, तोपर्यंत आपल्या कर्मांनुसार वेगवेगळे जन्म घेत राहतो.
कर्मांनुसार म्हणजे?
म्हणजे आपण जशी कर्म करतो, चांगली किंवा वाईट, त्याची फळं आपल्याला पुढच्या जन्मांमध्ये भोगावी लागतात. हा एक प्रकारचा नैसर्गिक वैश्विक न्याय मानला जातो, जो एका जन्मापुरता नाही. अच्छा.
म्हणजे लॉंग टर्म अकाउंटिंग आहे.
हो, असं म्हणू शकतो. यामुळे आयुष्याला एक दीर्घकालीन संदर्भ मिळतो.
आणि ख्रिश्चन आणि इस्लाममध्ये?
तिथे साधारणपणे एकाच मानवी जन्मावर विश्वास ठेवला जातो. मृत्यूनंतर एका अंतिम न्यायाच्या दिवशी, म्हणजे जजमेंट डे, त्या व्यक्तीने आयुष्यात काय केलं याचा हिशोब होतो आणि त्यानुसार त्याला कायमचं स्वर्ग म्हणजे हेवन किंवा नरक म्हणजे हेल मिळतं, अशी श्रद्धा आहे. आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो किंवा कर्मांची फळं जन्मोजन्मी भोगतो ही संकल्पना तिथे मध्यवर्ती नाही.
त्यामुळे मग जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलणार नाही का? एकाच आयुष्यात सगळं निश्चित होतं.
अगदी.
मग याच अनुषंगाने पुढचा प्रश्न येतो की जीवनाचं अंतिम ध्येय काय मानलं जातं? आपण मोक्ष आणि स्वर्ग हे शब्द ऐकतो, यात काय फरक आहे?
हो, हे दृष्टिकोन वेगळे आहेत म्हणून अंतिम ध्येय पण वेगळं आहे. हिंदू धर्माचं अंतिम आणि सर्वोच्च ध्येय आहे मोक्ष.
मोक्ष म्हणजे नक्की काय? फक्त स्वर्गात जाणं?
नाही, मोक्ष म्हणजे केवळ स्वर्गात जाऊन सुख भोगणं नाही. मोक्ष म्हणजे त्या जन्ममृत्यूच्या चक्रातून, त्या फेऱ्यातून कायमची सुटका मिळवणं. ही अहंकाराच्या पलीकडे जाऊन, मर्यादित वैयक्तिक अस्तित्वाच्या पलीकडे जाऊन त्या अंतिम सत्यात, परब्रह्मात विलीन होण्याची अवस्था आहे. ही दुःखातून पूर्ण मुक्ती आणि परम आनंदाची स्थिती मानली जाते.
अच्छा, विलीन होणं. ठीक आहे. याउलट ख्रिश्चन आणि इस्लाममध्ये अंतिम ध्येय हे मुख्यत्वे स्वर्गात म्हणजे पॅराडाईज किंवा हेवनमध्ये देवाच्या सान्निध्यात अनंत काळचं सुखी जीवन जगणं आहे. जे देवावर श्रद्धा ठेवतात आणि चांगली कामं करतात त्यांना हे बक्षीस मिळतं. जे चुकीच्या मार्गावर जातात त्यांना नरकात शिक्षा भोगावी लागते. इथे जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्याची कल्पना नाही.
म्हणजे एकीकडे ध्येय आहे या चक्रातून सुटणं, मोक्ष, आणि दुसरीकडे एका चांगल्या कायमच्या जगात वास्तव्य करणं, स्वर्ग.
बरोबर. त्यामुळे जगण्याकडे बघण्याचा पर्पज पण बदलतो. खरे ध्येय सुद्धा किती वेगळी आहेत. आता या सगळ्या संकल्पना आपल्याला ज्यातून कळतात त्या धार्मिक ग्रंथांबद्दल बोलूया. हिंदू आणि अब्राहिमिक परंपरांमध्ये मुख्य ग्रंथ कोणते आहेत आणि त्यांचं स्थान काय आहे परंपरेत?
हिंदू धर्मात ना कोणता एकच ग्रंथ सर्वोच्च किंवा अंतिम आहे असं सांगणं खूप कठीण आहे. इथे ग्रंथांची एक प्रचंड मोठी, बहुस्तरीय आणि जिवंत अशी परंपरा आहे.
म्हणजे फक्त एक पुस्तक नाही.
अजिबात नाही. सर्वात प्राचीन आणि पायाभूत आहेत ते वेद. मग आहेत उपनिषद, ज्यात खूप खोल तत्वज्ञान आहे.
पुराणं आहेत, ज्यात देवांच्या कथा, सृष्टीनिर्मिती, इतिहास असं बरंच काही आहे. रामायण आणि महाभारत हे इतिहास ग्रंथ आहेत, जे आजही करोडो लोकांच्या जीवनाचा भाग आहे. शिवाय भगवद्गीता, जी महाभारताचाच भाग आहे, आगम, तंत्र, योगसूत्र असे अनेक ग्रंथ आहेत.
बापरे, खूप मोठी यादी आहे ही तर.
हो, आणि हे फक्त वाचायचे ग्रंथ नाहीत, तर यातून वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या लोकांना मार्गदर्शन मिळत आलंय. ही ज्ञानाची एक मोठी खुली लायब्ररी आहे असं समजा.
आणि मग दुसऱ्या बाजूला?
दुसरीकडे ख्रिश्चन धर्माचा मुख्य आधारस्तंभ बायबल आहे, ओल्ड टेस्टामेंट आणि न्यू टेस्टामेंट. तर इस्लामचा मुख्य आधार कुराण आहे, ज्याला अल्लाहचा अंतिम संदेश मानलं जातं. अर्थात त्यांच्यातही इतर महत्त्वाचं साहित्य आहे, जसं की हदीस, शरिया, कायदे वगैरे. पण बायबल आणि कुराण यांना त्यांच्या श्रद्धेच्या केंद्रस्थानी ठेवलं जातं. एका मुख्य अधिकृत ग्रंथावर आधारित श्रद्धा प्रणाली हे त्यांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
तर एकीकडे ज्ञानाचा अथांग सागर आहे, तर दुसरीकडे एका मुख्य ग्रंथावर जास्त भर. हे संस्कृती आणि परंपरेवर नक्कीच वेगळा परिणाम करत असणार. आता वेळेबद्दल, काळाबद्दल काय विचार आहेत? काळ फक्त सरळ रेषेत पुढे जातो की अजून काही?
इथेही एक मोठा आणि इंटरेस्टिंग फरक आहे. हिंदू विचारधारेनुसार काळ हा सरळ रेषेत जाणारा म्हणजे लिनियर नाहीये, तो चक्रीय आहे, सायक्लिकल.
चक्रीय म्हणजे कसा?
तो युगांमध्ये फिरतो. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग ही चार युगं मिळून एक महायुग होतं आणि अशी अनेक महायुगं मिळून एक कल्प होतो. ही युगं आणि कल्प पुन्हा पुन्हा येत राहतात. सृष्टीची निर्मिती आणि विलय म्हणजे प्रलय ही प्रक्रिया अनंत काळापर्यंत चालू राहते असं मानलं जातं.
ही अब्जावधी वर्षांची एक प्रचंड मोठी कालगणना आहे.
अरे वा, हे तर खूपच वेगळं आहे.
हो, आणि काही लोक याला आधुनिक विज्ञानाच्या बिग बँग आणि बिग क्रंच सिद्धांतांशी जोडण्याचा प्रयत्न करतात.
इंटरेस्टिंग. आणि अब्रामिक पंथांमध्ये?
तिथे काळ हा साधारणपणे रेषीय म्हणजे लिनियर मानला जातो. म्हणजे देवाने एकदाच सृष्टी निर्माण केली, मानवाचा इतिहास एका दिशेने पुढे जातोय आणि त्याचा एक निश्चित शेवटचा दिवस म्हणजे जजमेंट डे असेल, तेव्हा सर्वांचा न्याय होईल आणि मग काळ थांबेल. इथे सृष्टीची उत्पत्ती आणि लय पुन्हा पुन्हा होण्याची किंवा काळाचं चक्र फिरण्याची कल्पना मध्यवर्ती नाही. त्यामुळे त्यांचा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ बघण्याचा दृष्टिकोन हा चक्रीय दृष्टिकोनापेक्षा खूप वेगळा आहे. काळ सरळ रेषेत नाही तर चक्राकार फिरतोय. याचा अर्थ भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलतो. आता एक महत्वाचा आणि कदाचित थोडा नाजूक प्रश्न विचारते. इतर धर्म किंवा श्रद्धांबद्दल या परंपरा काय विचार करतात? त्यांच्यात सहिष्णुता आहे की वेगळा दृष्टिकोन आहे?
हिंदू परंपरेत आपल्याला मुळात एक बहुतावादी आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन दिसतो.
ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ऋग्वेदातलं ते प्रसिद्ध वाक्य, एकम सत विप्रा बहुधा वदंती.
त्याचा अर्थ काय?
त्याचा अर्थ आहे सत्य एकच आहे, पण ज्ञानी लोक त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखतात किंवा सांगतात. यामुळे अनेक वेगवेगळे मार्ग एकाच अंतिम सत्याकडे नेऊ शकतात, अशी एक मूलभूत भावना यात आहे. त्यामुळे इतर श्रद्धांबद्दल सहिष्णुता आणि आदर हा या विचारधारेचा एक भाग राहिला आहे असं दिसतं.
आणि दुसऱ्या बाजूला?
दुसऱ्या बाजूला म्हणजे ख्रिश्चन आणि इस्लाममध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काही वेळा त्यांच्या विशिष्ट मार्गावर अधिक भर दिलेला दिसतो. उदाहरणार्थ, पारंपरिक ख्रिश्चन श्रद्धेनुसार तारण फक्त येशू ख्रिस्तावरील विश्वासातूनच शक्य आहे. तसंच पारंपरिक इस्लामिक धारणेनुसार अल्लाह आणि त्याने पैगंबरामार्फत दाखवलेल्या मार्गानेच खरी शांती किंवा मोक्ष मिळू शकतो.
पण यातही मतभेद किंवा वेगळे प्रवाह असतीलच ना?
हो, नक्कीच. या धर्मांमध्ये सुद्धा उदारमतवादी आणि सर्वसमावेशक विचारप्रवाह आहेतच, पण त्यांच्या मूळ सिद्धांतांमध्ये एका विशिष्ट मार्गाचं आणि श्रद्धेचं महत्त्व अधिक अधोरेखित केलेलं दिसतं. आणि इथं हे पुन्हा सांगणं महत्त्वाचं आहे की आपण फक्त स्रोतांमध्ये दिलेल्या माहितीचा तटस्थपणे आढावा घेतोय, कोणतीही बाजू घेत नाही आहोत.
बरोबर. हे तटस्थपणे मांडणं खूप गरजेचं आहे. आता निसर्गाकडे कसं पाहिलं जातं? निसर्ग म्हणजे फक्त देवाने निर्माण केलेली वस्तू आहे की त्याहून अधिक काही?
हिंदू धर्मात निसर्गाला केवळ देवाची निर्मिती नाही मानत, तर अनेकदा निसर्गातल्या घटकांमध्येच देवत्व पाहिलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते.
उदाहरणार्थ?
नद्यांना माता म्हणतात, गंगा माता, यमुना माता. पर्वतांना पवित्र मानतात, हिमालय, कैलास. झाडं, वड, पिंपळ, तुळस, प्राणी, गाय, नाग, हत्ती यांना पूजनीय मानलं जातं. पंचमहाभूतांनाही देवता मानतात. म्हणजे निसर्ग आणि देवत्व यांच्यात एक अतूट, जिवंत नातं आहे. निसर्गाचा आदर हा फक्त तो उपयोगी आहे म्हणून नाही, तर तो पवित्र आहे म्हणून आहे.
अच्छा. आणि अब्राहिमिक पंथांमध्ये?
तिथे निसर्गाचा आदर नक्कीच केला जातो, कारण ती देवाने निर्माण केलेली एक अद्भुत आणि सुंदर रचना आहे. माणसाला तिची काळजी घेण्याची जबाबदारी दिली आहे, ज्याला स्टुअर्डशिप म्हणतात. पण निसर्गातल्या घटकांना थेट देवी मानून त्यांची पूजा करण्याची प्रथा तिथे सहसा नाही. देव हा निसर्गाच्या पलीकडे आहे, तो निर्माता आहे आणि निसर्ग त्याची निर्मिती आहे, हा फरक स्पष्ट ठेवला जातो. त्यामुळे आदर असला तरी तो हिंदू धर्मातल्या देवत्वाच्या भावनेपेक्षा वेगळा आहे.
म्हणजे एका दृष्टिकोनात निसर्गाचंच देवत्व आहे, तर दुसऱ्यात निसर्ग ही देवाची उत्तम निर्मिती आहे. हा फरक पर्यावरणाकडे बघण्याच्या वृत्तीवर पण परिणाम करू शकतो खरं तर.
हो, नक्कीच.
आता आपण शेवटच्या मुद्द्याकडे येऊया. अशा काही विशिष्ट पद्धती किंवा परंपरा आहेत का ज्या प्रामुख्याने हिंदू धर्मात आढळतात आणि त्यांचं स्वरूप काय आहे?
हो, नक्कीच. हिंदू धर्मात अशा अनेक जिवंत परंपरा आहेत ज्या केवळ श्रद्धा नाहीत, तर त्या अनुभव आधारित पद्धती आहेत. योग आणि ध्यान.
हो, योग तर आता जगभर पोचलाय.
बरोबर.
पण तो केवळ शारीरिक व्यायाम नाही, त्या मनाला आणि आत्म्याला उन्नत करणाऱ्या खोल आध्यात्मिक आणि मानसिक म्हणजे सायकोस्पिरिच्युअल प्रक्रिया आहेत. मग आहे मंत्र जप करणं, म्हणजे विशिष्ट ध्वनींच्या उच्चारातून ऊर्जा जागृत करणं, यज्ञ करणं. हे केवळ विधी नाहीत, तर सृष्टी आणि माणूस यांच्यातल्या संबंधांचं प्रतीक आहेत. याशिवाय तंत्रसाधना, आयुर्वेद, जे आरोग्य आणि जीवनशैलीचं शास्त्र आहे, ज्योतिष, ग्रहताऱ्यांचा मानवी जीवनावरचा परिणाम अभ्यासणारं शास्त्र.
म्हणजे या खूप प्रॅक्टिकल गोष्टी आहेत.
अगदी. यांसारख्या अनेक गोष्टी हिंदू परंपरेत एकात्मिक रूपात आढळतात. या पद्धती मन, शरीर आणि आत्मा या तिन्हींवर एकत्रितपणे काम करतात.
आणि ख्रिश्चन, इस्लाममध्ये?
तिथे प्रार्थना म्हणजे प्रेयर किंवा सलात, उपवास म्हणजे फास्टिंग, दान म्हणजे चॅरिटी किंवा जकात, तीर्थयात्रा म्हणजे पिलग्रिमेज किंवा हज यांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या आणि अर्थपूर्ण उपासना पद्धती आहेत. त्या त्यांच्या श्रद्धेचा कणा आहेत. पण हिंदू धर्मात जशी योग, ध्यान, मंत्र, यज्ञ अशी जी बहुआयामी, अनुभवाधिष्ठित आणि काहीशी वैज्ञानिक म्हणता येईल अशी मनोआध्यात्मिक प्रणाली विकसित झालेली दिसते, तशी रचना तिथे त्या स्वरूपात प्रामुख्याने दिसत नाही.
ओके.
तर आत्तापर्यंतच्या आपल्या चर्चेचा जर आपण सार काढायचा प्रयत्न केला, तर असं दिसतं की हिंदू धर्म किंवा सनातन परंपरा ही अनेक मार्गांना सामावून घेणारी आहे. चक्रीय काळाची संकल्पना मानते, कर्म आणि पुनर्जन्मावर आधारित आहे, निसर्गात देवत्व पाहते आणि मोक्ष हे अंतिम ध्येय मानते. ही एक अत्यंत विविधांगी आणि अनुभवात्मक ज्ञानावर भर देणारी परंपरा आहे. इथे ईश्वराला निर्गुण आणि सगुण दोन्ही रूपात पाहिलं जातं. याउलट अब्राहमिक पंथ म्हणजे ख्रिश्चन आणि इस्लाम हे मुख्यत्वे एकाच देवावरची अविचल श्रद्धा, त्याला शरण जाणं, रेषीय काळाची संकल्पना, एकाच जन्माचा विचार आणि देवापर्यंत पोहोचण्याच्या एका विशिष्ट प्रस्थापित मार्गावर अधिक भर देताना दिसतात. त्यांचं अंतिम ध्येय स्वर्गात देवाबरोबर अनंत काळ राहणं हे आहे. हे दोन्ही दृष्टिकोन जगाकडे आणि जीवनाकडे बघण्याचे खूप वेगळे मार्ग आहेत असं म्हणायला हरकत नाही.
खरंच आजच्या या चर्चेतून हिंदू आणि अब्राहमिक परंपरांमधले काही मूलभूत आणि महत्त्वाचे फरक आपल्यासमोर आले. आणि हे फरक फक्त पुस्तकी नाहीत, ते लोकांच्या जगण्याच्या पद्धतीवर, त्यांच्या मूल्यांवर, संस्कृतीवर, अगदी रोजच्या वागणुकीवर पण खोलवर परिणाम करतात. यावर अजून खूप विचार करायला वाव आहे.
अगदी.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो. आजच्या जगात जिथे सगळ्या संस्कृती इतक्या जवळ येत आहेत, तिथे जगाकडे बघण्याचे हे वेगवेगळे दृष्टिकोन एकमेकांना पूरक कसे ठरू शकतील? त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टींची देवाणघेवाण कशी होईल? की त्यांच्यातले मतभेद फक्त संघर्षच निर्माण करतील? या विविधतेतून आपण काय शिकू शकतो आणि एक अधिक समजूतदार जग कसं बनवू शकतो, हा खरंच प्रत्येकाने विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
बरोबर.
हाच खरा चिंतनाचा विषय आहे.
तर जर आजच्या या विचारांचा आदानप्रदानातून आपल्या ज्ञानात भर पडली असेल आणि जगातील विविध विचार परंपरा समजून घेण्याची आपली जिज्ञासा वाढली असेल, तर ही चर्चा इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. वेगवेगळ्या दृष्टिकोनांचा आदर करत सखोल ज्ञानाच्या शोधात सहभागी होण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार, प्रश्न किंवा अनुभव खाली कमेंटमध्ये जरूर लिहा, कारण खरी चर्चा तिथेच सुरू होते. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर अशाच सखोल विचारमंथनासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.